नमस्कार, आरोग्य संजीवनी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्या सर्वत्र उन्हाची तीव्रता वाढायला सुरुवात झालेली आहे. या उन्हाच्या तीव्रतेमुळे आपल्या शरीरातील उष्णताही वाढत आहे. याच दरम्यान आपल्यातील बऱ्याचशा व्यक्ती शरीरातील वाढलेली उष्णता शरीर थंड राहण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या पेयांचा वापर करत असतात. यामध्ये बऱ्याच व्यक्ती कोल्ड्रिंक्सचा वापर करतात, तर काही व्यक्ती वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस घेतात किंवा बऱ्याच व्यक्ती ऊसाचा रस घेण्यास पसंती देतात. तसेच काही व्यक्ती ताक, निरा अशा विविध पेयांचा वापर करतात. परंतु याच दरम्यान सहज रस्त्याच्या कडेला कोठेही ऊसाचा गाडा किंवा दुकान पाहायला मिळते, म्हणून बऱ्याचशा जास्तीत जास्त व्यक्ती ऊसाचा रस घेण्यास पसंती देतात. ऊसाचा रस इतर पेयांच्या मानाने स्वस्त आहे आणि शरीरासाठी फायदेशीर आहे, म्हणून बऱ्याचशा व्यक्ती ऊसाचा रस घेतात. परंतु ऊसाचा रस घेताना बऱ्याचशा व्यक्तींच्या मनामध्ये शंका येतात, काही प्रश्न निर्माण होतात. यामध्ये ऊसाचा रस बनवत असताना किंवा पित असताना आपण कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, कोणत्या गोष्टीकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे, ऊसाचा रस पिल्याने खरंच सर्दी खोकला होतो का, ऊसाचा रस हा दाताने चावून खाणे योग्य की मशीनमध्ये काढलेला योग्य, ऊसाचा रस पिल्याने शरीरास कोणकोणते फायदे होतात, ऊसाचा रस पिल्याने शरीरातील कोणते आजार कमी होतात, ऊसाचा रस कोणत्या आजारी व्यक्तीने घेऊ नये, या व अशा अनेक प्रश्नांच्या मदतीने आयुर्वेद शास्त्रानुसार ऊसाबद्दलची सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन आयुर्वेदिक व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल बटनवर प्रेस करा. यासोबतच आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आयुर्वेद शास्त्रानुसार ऊस हा समशीतोष्ण आहे, शरीराला इन्स्टंट एनर्जी देणारा आहे. असा हा ऊस, या ऊसाचा रस बनवत असताना किंवा पित असताना आपण कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, कोणत्या गोष्टीकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे, याविषयी सविस्तर माहिती पाहूयात. मंडळी, ऊसाचा गाडा किंवा ऊस बनवण्याचे जे ठिकाण आहे त्या ठिकाणी सर्वप्रथम महत्त्वाचे आहे स्वच्छता. ऊसाचा रस काढणारी जी मशीन आहे, मग ती लाकडी असो की लोखंडी, ती जर स्वच्छ नसेल तर तिथे माशा, चिलटे व किडे जास्त पाहायला मिळतात. याचा आपल्या शरीरावरती दुष्परिणाम होऊ शकतो. म्हणून ज्या ठिकाणी स्वच्छता आहे अशाच ठिकाणी ऊसाचा रस घ्यायला पसंती द्या. त्यानंतर सर्वात महत्त्वाची एक गोष्ट, त्याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे, ती म्हणजे ऊसाचा रस काढत असताना जिथून रस खाली पडतो त्या ठिकाणी एक भांडे ठेवलेले असते. त्या भांड्यामध्ये जुना रस आहे का, म्हणजे साधारणतः वीस मिनिटापूर्वीचा काढलेला असेल किंवा त्याचा रंग काळसर असेल तर तो रस तुम्ही चुकूनही घेऊ नका. याचा शरीरास फायदा होण्याऐवजी नुकसान होते. त्या व्यक्तीला नवीन रस बनवायला सांगा आणि तोच रस घ्यायला सांगा.
उसाचा रस काढण्यास बऱ्याचशा व्यक्ती जेव्हा सुरुवात करतात त्यापूर्वी जे भांडं असतं त्या भांड्यामध्ये बर्फाचे मोठे मोठे तुकडे ठेवलेले असतात. शक्यतो हे जे भांडं आहे ज्या ठिकाणी रस पडत आहे त्या भांड्यामध्ये बर्फाचे तुकडे नसावेत, कारण बर्फ हळूहळू वितळतो, बर्फाचे पाणी त्यामध्ये जमा होते. आपल्याला जो शंभर टक्के रस पाहिजे असतो तो रस न मिळता त्यामध्ये बर्फाचे पाणी जास्त मिळतं. हाच रस गाळणीच्या मदतीने गाळून घेऊन परत ज्या ग्लासामध्ये आपल्याला रस देणार आहे त्यामध्ये परत बर्फाचे छोटे छोटे तुकडे करून टाकले जातात. म्हणजे आपणास बर्फाचं अर्ध पाणी आणि अर्धा रस मिळतो, ज्याचा शरीरास जास्त फायदा होत नाही. आणि हा जो बर्फ आहे हा बर्फ चांगल्या ठिकाणचा असेलच असे नाही, म्हणून रस शक्यतो बिना बर्फाचा बनवावा. ग्लासमध्ये बर्फ न टाकता घ्या, याचा शरीरास खूप फायदा होतो. वाटलेस तर वरतून थोडा बर्फ टाकून रस पिऊ शकता. ऊसाचा रस हा गुरुगुणाचा आहे, तो पचायला जड आहे, म्हणून ज्यावेळेस ऊसाचा रस काढला जात आहे त्या दरम्यान त्या व्यक्तीला लिंबू आणि अद्रकचा तुकडा त्यामध्ये टाकायला सांगा. असं केल्याने हा रस पचायला अजून हलका होतो आणि त्याचे गुणही लवकर शरीरास मिळण्यास फायदा होतो. ऊसाचा रस पित असताना शक्यतो घोटघोट सावकाश रस प्या. जेवढा हा रस लाळेमध्ये मिक्स होईल तेवढा पचायला हलका होतो. जास्त पटकन रस पिल्यास शरीरास कमी फायदा होतो. ऊसाचा रस हा पचायला जड आहे, म्हणून यामध्ये काळे मीठ किंवा सैंधव मीठ टाकल्याने हा रस पचायला अजून सोपा होतो. ऊसाचा रस बनवण्यापूर्वी जो ऊस तिथं असेल तो ऊस नीट पाहून घ्या, कारण बऱ्याच व्यक्ती ह्या ऊसाची स्वच्छता नीट ठेवत नाहीत. जसा आहे तसाच ऊस त्या मशीनमध्ये टाकतात. बऱ्याच वेळेस ऊस किडलेला असतो, आतून एकदम लाल असतो, तो विषारी बनलेला असतो. तसेच अखंड ऊसाचे तीन प्रकार आहेत, एक मुळाकडचा भाग, एक मध्यम आणि एक सर्वात वरचा भाग. वरचा जो भाग आहे त्याला आमच्याकडे वाडं सांगतात. काही ठिकाणी या वाड्याचा रस पाजला जातो आणि वाड्याचा वरचा भागाचा जो रस असतो तो आणि बर्फ मिसळून पिल्याने हमखास त्रास होतो. हा खूप लोकांचा अनुभव आहे. म्हणून शक्यतो रस बनवण्यासाठी जो ऊस घेतलेला आहे तो वरच्या बाजूचा शक्यतो नसावा, ही तुम्ही काळजी घ्यायला हवी. म्हणून शक्यतो ज्या ठिकाणी हा जो ऊस आहे तो स्वच्छ धुतलेला किंवा तो अशा पद्धतीने साळून म्हणजेच त्याच्यावरची जी साल आहे ती काढलेली असेल किंवा दुसऱ्या साहित्याच्या मदतीने काढलेली असेल, असाच ऊस ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी तुम्ही आवर्जून ऊस असा रस प्यायला हवा. ऊसाचा रस पिल्याने खरंच सर्दी खोकला होतो का? आयुर्वेद शास्त्रानुसार उन्हाची तीव्रता वाढल्यानंतर शरीरातील उष्णता कमी होण्यासाठी ऊसाचा रस अत्यंत फायदेशीर असतो.
परंतु हा रस बनवत असताना बऱ्याच ठिकाणी ऊसाचा जो वरचा भाग असतो त्याला वाडं सांगतात. वाडे आणि बर्फ टाकून जो रस बनवला जातो तो पिल्याने तुमच्या घशास खवखव आणि सर्दी हमखास होते. हा खूप लोकांचा अनुभव आहे. तसेच बऱ्याच व्यक्ती रस पितात. रस पिल्याच्या नंतर घशास कोरडेपणा जाणवतो, त्यामुळे बऱ्याच व्यक्ती लहान मुले लगेच काही वेळातच पाणी पितात. अशा वेळेस घसा खवखवण्याची शक्यता असते, सर्दी होते, म्हणून पाणी प्यायचे झालेच तर थोड्या वेळानंतर पाणी प्या. उसाचा रस हा दाताने चावून खाणे योग्य की मशीनमध्ये काढलेला योग्य? आयुर्वेद शास्त्रानुसार ऊस हा दाताने चावून खाणे अत्यंत फायदेशीर मानले जाते. ज्यावेळेस दाताने आपण ऊस चावतो, ऊस चावत असताना ऊसाचा जो रस आहे तो आपल्याला लाळेमध्ये पूर्णतः मिक्स होतो. हा ऊसाचा रस पचायला जड असतो. लाळेमध्ये मिसळल्यानंतर याचे पचन लवकर होते, म्हणून ऊस हा चावून चावून खाण्यास सांगितलेला आहे. आणि याचा अजून एक फायदा होतो, याने दात मजबूत होतात. मशीनमधून काढलेला रस हा पचायला थोडा जड असतो, त्यामुळे लवकर पचन होण्यासाठी यामध्ये सैंधव मीठ तसेच लिंबू आणि अद्रक असे काही पदार्थ टाकले जातात. याने तयार झालेला रस लवकर पचण्यास मदत होते, म्हणून रस पिताना सावकाश रस प्या, घाईने रस पिऊ नये. उसाचा रस पिल्याने शरीरास कोणकोणते फायदे होतात? आयुर्वेदिक ग्रंथामध्ये उसाबद्दल हा श्लोक सर्वश्रुत आहे. इक्षुरसो गुरुस्निग्धो बृहन कफमूत्रकृत वृष्य शीत रक्तपित्तोग्न स्वादुपाकोरस सरह. म्हणजे हा उसाचा रस हा गुरु म्हणजे पचायला थोडासा जड आहे, त्यामुळे ज्यांची पाचनशक्ती उत्तम आहे अशा व्यक्तीने याचे सेवन करावे. स्निग्ध म्हणजेच त्वचेला केसांना स्निग्धता आणणारा, सांध्यांची लवचिकता वाढवणारा आहे. बृहन म्हणजेच शरीराचे पोषण करणारा, शरीराला ताकद देऊन वजन वाढवणारा आहे. कफमूत्रकृत म्हणजेच हा कफ वाढवणारा आहे, पण वात आणि पित्त दोष कमी करणारा आहे. कफ वाढवणारा म्हणजेच मुळातच ज्यांना कफाचे विकार आहे, जसं की सर्दी, खोकला, वारंवार ॲलर्जी होत असेल किंवा प्रमेह, मधुमेह म्हणजेच डायबिटीज असणाऱ्यांनी याचं सेवन करणं हे टाळावं. शिवाय त्वचा विकार ज्यामध्ये खाज ही अतिप्रमाणामध्ये आहे, जी कफामुळे असते, तर त्यांनी सुद्धा ह्या उसाच्या रसाचं सेवन करणं टाळावं. मूत्रकृत म्हणजेच लघवी साफ करणारा, युरिन इन्फेक्शन असतील किंवा काही जणांना उन्हाळी लागण्याची तक्रार असते की अगदी थोडी थोडी सतत लघवी होत असते, लघवी साफ होत नाही, तर त्यांनी याचं जरूर सेवन करावं. वृष्य म्हणजेच शुक्रवर्धक किंवा वीर्यवर्धक, शीत म्हणजे थंड, शीतगुणाचा आहे, शरीरात थंडावा देणारा आहे. त्यामुळे जी उन्हाळ्यामध्ये जळजळ होत असते पूर्ण अंगाची, डोळ्यांची, ती सुद्धा याच्यामुळे कमी होते. रक्तपित्तोग्न म्हणजेच रक्त किंवा पित्त खराब होऊन जर थकवा येत असेल वारंवार किंवा शरीरातून कुठेही जर काही रक्तस्राव खूप जास्त प्रमाणात होत असेल, म्हणजेच आपण नाकातून रक्तस्राव होतो उन्हाळ्यामध्ये उष्णता वाढल्यामुळे, त्यालाच घोळाणा फुटणे असे म्हणतो, किंवा रक्ती मूळव्याध किंवा महिलांना मासिक पाळीच्या वेळी जर रक्तस्राव जास्त होत असेल किंवा इतर कोणत्या कारणामुळे ब्लिडिंग जास्त असते तर त्यांनी उसाचा रस नक्कीच प्यावा. याने या समस्यांची तीव्रता कमी व्हायला मदत होते. स्वादुपाकोरस म्हणजेच गोड, म्हणूनच तो सर्वांना आवडतो. आपल्या शरीरातील जो मल आहे तो पुढे पुढे ढकलून शरीराबाहेर काढणारा, ज्यांचं पोट व्यवस्थित साफ होत नाही, वारंवार बद्धकोष्ठता, कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे त्यांच्यासाठी हा रस अतिशय उपयुक्त आहे. अशा या उसाच्या रसामध्ये भरपूर प्रमाणात antioxidants, vitamin B, organic acid, magnesium, potassium, लोह, phosphorus, iron, calcium, alpha hydroxy glycemic acid यांचे प्रमाण भरपूर असते. म्हणून तर आयुर्वेद शास्त्रानुसार उन्हाळ्यामध्ये वाढलेली उष्णता कमी करण्यास आणि शरीर थंड ठेवण्यास उसाच्या रसाचे सेवन करण्यास सांगितले जाते. उसाचा रस पिल्याने शरीरातील कोणते आजार कमी होतात? उसाचा रस पिल्याने शरीरातील असंख्य आजार कमी होतात. यासाठी उसाचा रसाचा पहिला फायदा पाहणार आहोत. यामध्ये बऱ्याचशा व्यक्तींना उचकी लागण्याची समस्या असते. अशा वेळेस उसाचा रस पिल्याने उचकी थांबते. ज्या व्यक्तीला कावीळ झालेली असेल, कावीळ कोणतीही असो, यामध्ये उसाचा रस नियमित सात दिवस जर दिला तर याने कावीळ कमी होण्यास खूप फायदा होतो. ज्यांना अशक्तपणा, थकवा, सेक्स संबंधित समस्या, कमजोरी असेल अशा व्यक्तीने उसाच्या रसाचे नियमित सेवन केल्याने खूप फायदा होतो. उसाचा रस नियमित घेतल्याने कॅन्सर होण्याचा धोका कमी होतो. स्पेशली महिलांचा स्तनांचा कॅन्सर, कॅन्सरच्या वाढीसाठी ज्या पेशी कारणीभूत असतात या पेशींची वाढ कमी करण्याचे काम उसाच्या रसामधील असणारे कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, आयर्न हे घटक करतात. म्हणून उसाचे सेवन करायला हवे. ज्याही व्यक्तीला युरिन इन्फेक्शन आहे, लघवीमध्ये सतत जळजळ होत असेल अशा व्यक्तींना उसाचा रस आणि लिंबाचा रस एकत्र करून घेतल्याने युरिन इन्फेक्शन, वारंवार होणारी जळजळ, आग होणे कमी होते. तसेच किडनीमधील मुतखडा यांचे छोटे छोटे असलेले खडे बाहेर पडण्यासाठी उसाचा रस अत्यंत फायदेशीर ठरतो. ज्या व्यक्तींना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे, ज्यांची पाचनशक्ती कमी झाली आहे अशा व्यक्तींनी उसाचा रस रोज नियमित घेतला पाहिजे. उसाच्या रसातील पोटॅशियम या घटकामुळे पाचनशक्ती सुधारते, त्यामुळे बद्धकोष्ठता होण्याचा त्रास जो आहे तो कमी होतो. ज्यांच्या हृदयाची कार्यशक्ती कमी आहे, हार्ट अटॅक येऊन गेलेला असेल अशा व्यक्तींना उसाचा रस घेतल्याचा फायदा होतो. निरोगी व्यक्तीने उसाचा रस घेतल्याने हार्ट अटॅकपासून बचाव होण्यास मदत मिळते. उन्हामुळे येणारा थकवा, अशक्तपणा आणि डिहायड्रेशनचा त्रास देखील उसाच्या रसाच्या सेवनाने कमी होण्यास मदत होते. कमी ग्लायसेमिक इंडेक्समुळे मधुमेहासाठी देखील उसाचा रस पिणं फायदेशीर ठरू शकतं, पण ते प्रमाणामध्ये. यामधील असणारं अल्फा हायड्रोसिक आणि ग्लायकोलिक ॲसिडमुळे त्वचेसाठी देखील उसाचा रस पिणं फायदेशीर ठरतं.
उसाचा रस हा पित्तशामक आहे, त्यामुळे पित्त प्रकृती असणाऱ्या व्यक्तीने हा रस घेतल्याने फायदा होतो. उसाचा रस हा शरीरातील टॉक्सिक घटक बाहेर काढण्यासाठी खूपच फायदेशीर ठरतो, त्यामुळे शरीर आतून स्वच्छ होण्यास मदत होते. उसाच्या रसामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत होते. वारंवार होणारे व्हायरल इन्फेक्शनपासून बचाव करण्यास उसाचा रस पिणे फायदेशीर ठरतं. ज्यांना तोंडातील दुर्गंधी वारंवार येते अशा व्यक्तींनी उसाच्या रसाचे सेवन केल्याने खूप फायदा होतो. इलेक्ट्रोलाइट्स व पाण्याची कमतरता पूर्ण करण्यास उसाचा रस अत्यंत मदत करतो. उसाचा रस नियमित घेतल्याने पोट साफ होण्यास मदत होते. ज्यांना त्वचेसंबंधित तक्रारी असतील, त्वचेला ड्रायनेसपणा आलेला असेल अशा व्यक्तींनी नियमित उसाच्या रसाचे सेवन केल्याने त्वचा पूर्ववत होण्यास फायदा होतो, त्वचेचे आजार जातात. उसाच्या रसात कॅल्शियम, पोटॅशियम, लोह, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस यासारखी पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे धावपळीच्या युगात निरोगी राहायचे असेल तर उसाच्या रसाचे जरूर सेवन करा. हे केवळ ताजेपणा आणत नाही तर आपल्या शरीरामध्ये ऊर्जासुद्धा संक्रमित करते, उत्साह जोश वाढवतो. उसाचा रस कोणत्या आजारी व्यक्तीने घेऊ नये? जे लोक रक्त पातळ करण्यासाठी औषधे घेत आहे त्यांनी उसाचा रस पिऊ नये, कारण उसाचा रस रक्त पातळ करतो. उसाच्या रसाचे जास्त सेवन केल्याने शरीरातील रक्त पातळ होते, कारण यामध्ये पोलिकोफिनॉल असल्याने रक्त पातळ होते. अशा व्यक्तींना बऱ्याच वेळेस कापलं किंवा लागलं तर रक्त येणं बंद होण्यास वेळ लागतो. ज्यांना वजन कमी करायचं आहे अशा व्यक्तीने उसाच्या रसाचे सेवन अगदी कमी करावे, कारण उसाच्या एक ग्लास रसामध्ये जवळपास दोनशे पन्नास कॅलरी असतात, त्यामुळे वजन कमी होण्याऐवजी वाढू शकतं. उसाचा रस बनवल्यानंतर वीस मिनिटाच्या आत उसाचा रस घ्यायला हवा. बऱ्याच वेळेस काही व्यक्ती उसाचा रस घरी घेऊन जातात, फ्रीजमध्ये ठेवतात, एक ते दोन तासानंतर हा रस घेतात. अशाने हा रस शिळा होतो, काळा पडतो, विषारी बनतो, पाचनशक्ती बिघडवतो, गॅसेस निर्माण होतात आणि अशा उसाच्या रसाचे पाचन लवकर होत नाही. म्हणून नेहमी फ्रेश आणि ताजा रस घ्यावा. उसाच्या रसाचे सेवन दिवसातून एक ते दोनच ग्लास रस घ्यावा. जास्त प्रमाणात रस घेतल्याने पाचनशक्ती बिघडते, मळमळ, चक्कर आल्यासारखे जाणवते. ज्यांना डायबिटीस आणि हाय कोलेस्ट्रॉलचे प्रमाण जास्त असेल अशा व्यक्तीने उसाचे रसाचे सेवन करू नये. अशी ही होती उसाच्या रसासंबंधी आयुर्वेद शास्त्रानुसार संपूर्ण माहिती. आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असल्यास आजच्या व्हिडिओस नक्की लाईक करा. अशाच नवीन नवीन आयुर्वेदिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेल प्रेस करा. धन्यवाद.